Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव नगरपालिकेमध्ये बांधकाम विभागामध्ये कार्यरत असलेल्या एका कर्मचाऱ्याबाबत माजी नगरसेवक मेहमूद सय्यद यांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल करत बांधकाम विभागामधील पर्दाफाश करत धक्कादायक आरोप केलेत. त्यामुळे कोपरगाव शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या व्हिडिओच्या माध्यमामधनं मेहमूद सय्यद यांनी नगरपालिकेमधील त्या कर्मचाऱ्याला धारेवर धरत तू नगरपालिकेचा जबाबदार अधिकारी आणि कर्मचारी आहे का ही विचारणा करत रविवारी सुट्टीच्या दिवशी रात्री बेरात्री तुमचे नगरपालिकेमध्ये बंद दाराच्या आड काय काम असतं असा प्रश्न त्या कर्मचाऱ्याला विचारला. यावेळी त्या कर्मचाऱ्याला त्यांच्या प्रश्नांचे समाधानकारक उत्तर देता आलं नाहीये, ते या व्हिडिओच्या माध्यमामधून दिसून आलंय.
साहेब, तुम्ही अधिकारी की इथं?
ठीक आहे, बोलतो मी,
तुम्ही परमनंट कर्मचारी आहे का?
बोलतो मी साहेबांना.
मी तुमच्याशी विचारतोय कोपरगावचा नागरिक म्हणून, माजी नगरसेवक म्हणून, का तुम्ही इथं अधिकारी आहे का?
ठीक आहे भाई, चला मी चालतो.
एक मिनटं साहेब, एक मिनटं, एक मिनटं, एक मिनिट प्लीज थांबा जरा. तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव शांताराम शिनगारे.
शांताराम शिनगरे.
हां,
तुम्ही हे ठेकेदारांसाठी इथं स्पेशल वेळ काढून बसतात का?
स्पेशल स्पेशल काही नाही ठेकेदारांसाठी. जे निवडणुकीचं निवडणुकीचं हां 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 मग आता महत्त्वाचं काम तर
हे तुम्ही पार सगळे दारं बिरं लावून कोपरगाव नगरपालिकेचे कागदपत्र, महत्त्वाचे काम कागदपत्र असलेले, तुम्ही इथं नोकरीला परमनंट नाही, बरोबर? तुम्ही इतक्या मोठ्या जॉबचे प- महत्त्वाचे कागदपत्र कोपरगाव नगरपालिकेचे असताना तुम्ही इथं काय करतात दरवेळेस?
साहेबांनी काम सांगितलं म्हणून आलो.
तुम्ही कोण आहे साहेबांचे?
साहेबांनी सांगितलं म्हणून आलो.
तुम्ही कोण आहे साहेबांचे साहेब?
ठीक आहे, चला जाऊ दे, मरू दे, मला काही घेणं नाही.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मला कलेक्टर साहेबांशी बोलायचं आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अहो साहेबांना फोन लावतो ना मी भाई.
हा, लावा लावा लावा, इथून लावा, माझ्यासमोर लावा, लावा फोन लावा. तुम्ही एवढे दारं बिरं लावून महत्त्वाचे कागदपत्र, कोपरगाव शहराचे महत्त्वाचे कागदपत्र, आणि तुम्ही इथं दार लावून काय करतात?
अहो मग आता मग इथं हा ठीक आहे ना, ठीक आहे, सांगतो मी.
तुम्हाला दरवेळेस मी रविवार असला, सोमवार असला, बुधवार असो, कोणत्याही सुट्टीचा वार असो.
अहो सरांनी मी काल नव्हतो इथं, काल नव्हतो इथं, सांगतो सरांना पण ते.
हम्म. बर, तुम्ही कोण आहे?
ठीक आहे, सांगतो मी,
एक मिनिट, तुम्ही कोण आहे?
सांगतो सरांना फोन लावतो मी.
सरांनी तुम्हाला त्या दिवशी माझ्यासमोर सांगितलं का तुम्ही इथं सुट्टीच्या वेळेस बसत नका जाऊ.
असं काही नाही म्हटले ते.
तुम्हाला हे सुद्धा सांगितलं का तुम्ही जेवायचा डबा पण इथं घेऊन येत जा, आथरणं पांघरणं घे घेऊन येत जा.
आता इथून काही कागदपत्र चोरी वगैरे गेलं तर कोण जबाबदार राहील साहेब?
सरांशी बोलतो बोलतो साहेबांना सर.
एक मिनिट, मी तुम्हाला विचारतो ना, तुम्ही मला एक नागरिक म्हणून उत्तर द्या ना.
मी एकदा सरांशी बोलतो, मग सांगतो तुम्हाला.
नाही नाही, तुम्ही जबाबदार तुम्ही जबाबदार नाही नगरपालिकेत.
जबाबदारीच आहे, जबाबदारी म्हणून वापरतो.
तुम्ही कोणत्या नोकरीवर साहेब, कोणत्या ड्युटीवर आहे?
मी बांधकाम शाखेला आहे, बांधकाम विभागाला आहे,
बांधकाम परमनंट आहे,
लिपिक म्हणून आहे.
लिपिक म्हणून आहे, इथं परमनंट आहे तुम्ही.
हां ठीक आहे, जाऊ दे, काय अडचण नाही मला. मला काय असं काही लगेच करवलं नाही, काही हे नाही. बोलतो मी साहेबांना,
कोणते साहेब?
मुख्याधिकारी साहेबांना.
मुख्याधिकारी साहेबांना तुम्हाला आदेश दिला इथं बसायचं सुट्ट्याच्या वेळेस सुद्धा.
आता इलेक्शनचं काम आहे बाई,
तुम्ही कोण आहे? इलेक्शनचे काय तुम्हाला माहिती?
इलेक्शनचं माहिती द्यायची आहे कामांची, कामाची माहिती सुरू आहे.
बांधकाम विभागात काय आलं? बांधकाम विभागात काय आलं साहेब?
हॅलो.
मेहमूद सय्यद यांनी या व्यतिरिक्त इतरही धक्कादायक आरोप या व्यक्तीवरती केले आहेत. या प्रकाराबाबत त्यांनी मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्याकडेही तक्रार केली आहे असं म्हटलंय.
प्रकार होता. दिनांक सतरा रोजी रविवार असताना मी इथं पोलीस स्टेशनच्या कामानिमित्त आलो होतो. आल्यानंतर मी नगरपालिकेत गेलो आणि तिथं काय कोणी आहे का बघावा. मात्र तिथं गेल्यानंतर बांधकाम विभागात एक आपले नगरपालिकेचे काय टेम्परवरी असलेले शांताराम शिनगारे ही व्यक्ती बाहेरू बाहेरचा दार लावून आतला दार लावून मध्ये एकटे लाईट लावून काम करत बसले होते. मी त्यावेळेस त्यांची पिक्चर शूटिंग काढली आणि त्यांना विचारणा केली की बा तुम्ही इथं अधिकृत नाही आणि तुम्ही या ठिकाणी सुट्टी असताना का बसले? कारण मी बरेच वेळेस बघतो त्यांना या ठिकाणी ते ठेकेदारांना घेऊन काही अधिकार नसताना या ठिकाणी बसतात आणि कागदपत्रांची उचकपाचक करत बसतात. खरं तर त्यांचा ते अधिकार नाही. ज्या टेबलवर ते बसतात ते टेबलसुद्धा त्यांना तिथं बसायचं राईट नाही. यांच्याविरुद्ध कोपरगाव शहरातून अनेक लोकांनी तक्रार अर्ज केलेले आहे. मात्र या माणसाला कोणाचा सपोर्ट आहे, कोणाचं सहकार्य आहे हे काय काय कळायला मार्ग नाही. मी त्यांना जे विचारणा केले तर त्यांनी मला सांगितलं की बा लोकसभेचे कागदपत्राचं काम करतो आहे. मग मी त्यांना म्हणलो लोकसभेचं जर काम करत असेल तर मी त्यांना शूटिंगद्वारे विचारलं की बा तुम्ही इथं लोकसभेचं काम करू राहिले, तुम्हाला कोणी अधिकार दिलं? ते म्हणे सी ओ साहेबांनी सांगितलं. जर सी ओ साहेब किंवा मुख्य अधिकारी साहेब किंवा वरिष्ठ अधिकारी जर ते त्यांना अशा महत्त्वाचे कागदपत्र असलेलं डिपार्टमेंट, कोपरगाव शहरातील सर्वात महत्त्वाचं डिपार्टमेंट आहे, त्या ठिकाणी हा मनुष्य रविवार पाहत नाही, सुट्ट्याचे दिवस पाहत नाही, रात्र बेरात्र कधीही तिथं बसलेला असतो, काही ठेकेदारांना हाताशी धरतो.
काही कोपरगाव शहरात ही सुद्धा चर्चा आहे, अनेक लोकांच्या तोंडून आम्ही असं ऐकलेलं आहे की जे आपण बंद निवेदा भरतो त्या बंद निवेदा देखील हा व्यक्ती फोडून ते लिकेज करतो आणि या माणसाला तिथं बसायचा देखील अधिकार नाही. आम्ही दरवेळेस त्यांना सांगतो की बा या माणसाला इथून उठवा, मात्र त्याला कोणाचा कोण त्याला पाठीराखे आहे, कोण त्याला मदत करतं हे काही कळायला मार्ग नाही. मी जिल्हा अधिकारी साहेब त्यांना मी सालेमाट साहेब यांना मी या याची माहिती दिली तर त्यांनी मला सांगितलं की बा तुम्ही लेखी तक्रार करा, मी त्याची चौकशी करतो. मात्र या विरुद्ध अनेक लोकांच्या तक्रारी गेलेले देखील असताना त्याच्यावर काही परिणाम होत नाही. तो छाती टोकून सांगतो की माझ्या मागं सगळे ठेकेदार वगैरे जे कोणी असेल ते ते त्याचा परिणाम आहे. तरी मी प्रशासनाला एक विनंती करतो का जो व्यक्ती ज्याला जे अधिकार नाही, ज्याला इथं खुर्चीवर बसायचा अधिकार नाही, तर त्याला सगळ्यात महत्त्वाचं टेबल बांधकाम विभागाचं टेबल, कोणाचे टेंडर पास करायचे, कोणाचे नाही करायचे, कोणाचे कामं करायचे नाही करायचे, कागदपत्र फाडून फेकून देतो, काही कागदपत्र गहाळ करतो, ही अशी त्याची एक माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि मी दोनदा नगरसेवक असल्यामुळं मला हे शंभर टक्के माहिती आहे का हा अधिकृत नाही. मी जनरल मिटिंगच्या मिटिंगमध्ये बसतो त्यावेळेससुद्धा हा माणूस नगरपालिकेच्या जनरल मिटिंगमध्ये यांना चान्स नाही. याचा अर्थ तो नगरपालिकेचा परमनंट क कर्मचारी नाही, तो ठेकाबेसवर इथं आहे. मला वाटतं त्याला त्याला तीन हजार रुपये काहीतरी पगार आहे. तीन हजार रुपये पगारवाला इतकं वेळ देऊन किंवा रात्री बेरात्री रविवार काही सुट्ट्याचे दिवस तो तिथं का बसतो, याचा प्रश्न मी मुख्याधिकारी साहेबांना विचारलं. तर मुख्याधिकारी साहेबांनी सांगितलं की मी आता नगरला आहे. मग मी आज त्यांना भेटायला इथं नगरपालिकेत आलो, मात्र ते आजही इथं नाही. ते म्हणतात, एक म्हटले ते बाई म्हटले का त्यांचा कानाचा काही त्रास आहे, आणि दुसरं म्हणतो की बा ते मिटिंगमध्ये आहे. तर मुख्याधिकारी साहेब आता नवीन असल्यामुळं त्यांना मी विचारणा करायला गेलो, पण ते आता काही भेटलेलं नाही. आणि विशेष म्हणजे आता आमचे आमदार आशुतोषदादा काळे यांनी लाखो कोट्यवधी रुपयाचा निधी आणलं, त्या निधीचा वापर त्यांनी इतकं भयानक केलं म्हणजे मुख्य अधिकारी तोच, आमदार तोच, खासदार तोच, इथला मोठा अधिकारी तोच, जे काही करल तो शांताराम शिनगारे करल. म्हणजे याचा अर्थ असं का बिनपगारीन फु फुल अधिकारी, त्याला कुठलाही अधिकार नसताना तो मोजकेच ठेकेदारांना हाताशी धरतो आणि त्यांना ठेका देतो. माझ्या वार्डात मी ज्या प्रभागात नगरसेवक होतो, ज्या वार्डातले मी कामं सुचवले त्या वार्डातले दोनदा नगरसेवक झालो, त्या वार्डातले कामं मी सुचवलेले कामं त्यांनी आम्हाला विश्वासात न घेता ते कोणाला द्यायचे काय द्यायचे, ज्या लोकांचे अर्धवट कामं राहिलेलं आहे, ज्या लोकांच्या विरोधात मी तक्रारी केलेल्या आहे त्याच लोकांना त्यांनी पुन्हा ते टेंडर दिले. याचा अर्थ काहीतरी दाल में कुछ काला आहे.
एखादी तुमची मागणी काय असणार आता?
माझी मागणी अशी असणार का तिथं आपल्या बांधकाम विभागात चांगल्या त्या पोस्टचे अधिकारी आहे, ते रिकामटे बसतात, त्यांना नाही ते कामं देऊन बसतात, तर त्यांना आहे त्या खुर्चीवर बसवावे, जेणेकरून शहराचं काम व्यवस्थित होईल, म्हणजे लफडे लोचे होणार नाही आणि निकृष्ट काम होणार नाही, याची काळजी शासनाने घ्यावा ही माझी मागणी आहे.
वारंवार तुम्ही तक्रार करून सुद्धा जर त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसेल तर तुम्ही भविष्यात काय त्यासाठी काय करणार?
जर माननीय जिल्हाधिकारी साहेबांना मी सांगितलेलंच आहे आणि व्हॉट्सअपद्वारे मुख्य अधिकारी जगताप साहेब जे आत्ताच रुजू झालेले आहे त्यांना देखील विनंती केलेली आहे का त्याला त्या खुर्चीवर बसू नका. तर त्यांनी जर या याच्यावर लवकर कारवाई केली नाही तर भविष्यात कोपरगाव शहरातून मोठा उद्रेक होईल आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल, मी असं जाहीर करतो.
सय्यद यांनी केलेले आरोप जर खरे असतील तर ही धक्कादायक गोष्ट आहे. एक सामान्य कर्मचारी जर महत्त्वपूर्ण बांधकाम विभागामध्ये ढवळाढवळ करत असेल तर या गोष्टीची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. यावरती चाप बसणं गरजेचं आहे. संबंधित कर्मचारी हा अधिकृत आहे किंवा नाही याबाबत मुख्याधिकारी यांनी देखील खुलासा देणं गरजेचं आहे. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.